दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्र राज्यात महाविकास आघाडीला घवघवीत यश मिळाले. बारामती लोकसभा मतदारसंघातील मतदारांनी सलग चौथ्या वेळेस सुप्रिया सुळे यांना पसंती दिली. निकालानंतर पुरंदरच्या पूर्व भागातील पिसर्वे येथे खासदार सुप्रिया सुळे यांचा कार्यकर्त्यांकडून सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर कर्जत जामखेडचे विद्यमान आमदार रोहित पवार यांचेही यावेळी स्वागत करण्यात आले. यावेळी खासदार सुप्रिया सुळे यांनी भरभरून मतदान केल्याबद्दल मतदारांचे आभार मानले व नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी पिसर्वे गावचे तंटामुक्ती अध्यक्ष सुरेश कोलते, विवेक कोलते, वैभव कोलते, अरुण कोलते, युवराज इंगळे आदी कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते.